रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असलेले युवा कीर्तनकार ह.भ.प. ऋषिकेश महाराज सायळकर यांचं जीवनचरित्र किंवा यांचं जीवनचरित्र आपण पाहूया की हे कसे घडले, कीर्तनकार कधी झाले आणि आता कथा कुठं चालू आहेत त्यांच्या, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. महाराज, तुमच्या जीवनाचा कसा परिचय देणार?
रामकृष्ण हरी. सर्वप्रथम सर्वांना मी सांगू इच्छितो की या माऊली कीर्तन सोहळ्याच्या माध्यमातून माझ्याकडं माऊली कीर्तन सोहळा या चॅनलची टीम माझ्यापाशी पोहोचली, त्याबद्दल या टीमचे धन्यवाद मानतो. रामकृष्ण हरी. तर माझ्या जीवनाचा असा प्रवास आहे की मी 9वीपर्यंत असताना गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलो, 8वीपर्यंत शिकलो आणि नंतर 9वीला कैलासवासी राजीव गांधी माध्यमिक विद्यालय खळी या ठिकाणी शिकण्याकरता गेलो होतो. आणि तिथं गेल्याच्या नंतर शिकत असताना मला पहिलेपणापासून काय होतं, वारकरी संप्रदायाचा छंद होता. कारण तर आमच्या घरामध्ये परंपरा आहे, माझे वडील भजने आहेत आणि मग त्यांच्या सानिध्यामध्ये राहून भजनाचा आनंद घ्यायचा. आणि सर्वच आमचे आई आणि वडील यांना गीता ही 18 अध्यायाची संहिता झालेली आहे, म्हणून ते आमच्या घरावर आमच्यावर संस्कार आहेत. आणि मला परमार्थात असल्यामुळं मला माझे वाजवण्याचा छंद होता. मी मृदुंग म्हणून नाही, तर मी कुठं बी बसलं तर बोटानं वाजवायचं, शेतामध्ये गेल्याच्या नंतर कॅन्डच वाजव, कुठं दुर्डीच वाजव, असं वाजवायचं. मग काही दिवसानंतर आमच्या गावामध्ये एक कीर्तन होतं आणि त्या कीर्तनामध्ये बाळू महाराज बहादुरे म्हणून आहेत, त्यांनी सांगितलं की एक महिन्याचं उन्हाळी शिबिर आहे गंगाखेडला संत जनाबाई महाराज संस्थांमध्ये. मग त्यावेळेस घरच्यांना ठरवलं की जायचं, आता शिबिरामध्ये टाकायचं. परंतु मेन विषय असा आहे की मी त्यावेळेस 9वीला होतो आणि 9वीला असताना खरंच सांगायचं म्हणलं तर मला वाचता येत नव्हतं. मला वाचता येत नव्हतं. आता तुम्ही म्हणता 9वीला असणाऱ्या विद्यार्थ्याला वाचता येत नाही, मला मराठी वाचता येत नव्हतं, इंग्लिश लांबचा विषय.
म्हणजे मराठी वाचता येत नव्हती. इंग्लिश तर खूप लांब,
मग मला मराठी वाचता येत नव्हतं, तर मग आता टाकायचं तर कसं, टाकल्यानंतर काय शिकणार तू, तुला येत नाही ना काही. मग आमच्या गावामधील एक रामभाऊ साहेबराव सूर्यवंशी म्हणून आहेत, यांनी काय केलं होतं, एक उपक्रम राबवला होता की दररोज हनुमान चालीसा घ्यायची मारुती मंदिरावर. आणि हनुमान चालीसा घेत असताना मग मी पण जायचं, मला नाद होता जायचा मंदिरावर, मग मी जात होतो. परंतु 8 दिवस हनुमान चालीसा चालू असताना त्यांनी एक आम्हाला असं वाचायचं, मग बाकीचे विद्यार्थी जे होते त्यांना येत होतं, ते माझ्या हसायला लागले. त्यावेळेस हसत असताना त्यांनी सांगितलं की हसू नका, याच्या एवढं सुंदर कोण वाचते का? नाही नाही, खूप सुंदर आहे, चांगलं आहे, येते. माझ्या पाठीवरून मला हात फिरवला आणि सांगितलं दररोज जाय, नित्यनेमानं हनुमान चालीसाला यायचं, तुला वाचवा यायले. मला त्या नादानं मला यायले यायले मी एक महिनाभर दररोज हनुमान चालीसाला जायचं. मग हनुमान चालीसाला जात असताना महाराज पाठच झाली, ऐकून पाठ झाली म्हणा. मग मला लास्टच्या दिवशी आम्हाला म्हणायला लावल्याच्या नंतर मला खडखड यायला लागली. मग माझ्यामध्ये स्फूर्त झाली की आता मला येतंय, मला वाचा यायले, मला आनंद मावत नव्हता. मग मला ते आल्याच्या नंतर मी काय केलं, मग मला शिबिरात टाकलं. नंतर शिबिरात टाकलं आणि शिबिरात टाकल्याच्या नंतर मग मी शिकायला लागलो. शिबिरामध्ये जेवण करायचं, कीर्तन करायचं आणि थोडाफार काय अभ्यास ते मग सोबत सोबत. आम्हाला जास्त काय लोड द्यायचे नाहीत. ज्यांच्याकडे मी शिबिरात होतो ते असणारे माझे गुरुवर्य श्री हरिभक्त परायण मृदंग विशारद मृदंगालंकार उद्धव बापू काळबांडे सुकीकर यांच्यापाशी मी राहिलो आणि राहत असताना एक महिना बघता बघता निघून गेला. आणि त्यावेळेस मला 5 बोलं शिकवले होते. पकवाजाचे प्रथम जे बोल आहेत त्यांनी 5 बोलं शिकवले. मग काहीतरी जनाबाईचाच कृपा आशीर्वाद म्हणतो, त्या जनाबाईच्या आशीर्वादामुळं मला ते 5 बोलं आल्यामुळं मला आणखीन स्फूर्ता झाली. मी नंतर म्हणलं आता मला संस्थेत राहायचं आहे. ठीक आहे, मी संस्थेत राहायला गेलो. परंतु ज्यावेळेस संस्थेत राहायला गेलो त्यावेळेस माझी शाळा चालू होती. आणि खरंच मी शाळेमध्ये असताना जे काही राजीव गांधी माध्यमिक विद्यालय आहे त्या विद्यालयाचे पण माझ्यावर उपकार आहेत. कारण तर त्या विद्यालयामध्ये रेनके सर म्हणून नावाचे सर आहेत, जे 3:30 वाजते आपलं 4पर्यंत जे खेळायचा वेळ असतं त्या वेळामध्ये एक 5-6 विद्यार्थी ज्यांना वाचता येत नाही त्यांना घेऊन ते शिकवायचे. त्यावेळेस त्याच्यामध्ये माझा नंबर होता. त्यांनी मला कका की की अ आई 9वीला असताना शिकवली. त्यांचे खरंच उपकार आहेत. मग तिथून पुढं मला वाचायला यायला लागलं आणि जनाबाईची सेवा करत करत मला वाचायला यायला लागलं. मग मी पकवाज शिकलो. मी 2 वर्ष उद्धव गुरुजीपाशी पकवाज शिकलो आणि पकवाज शिकल्याच्या नंतर महाराज एका दिवशी जनाबाई मंदिरामध्ये 1.25 वर्षाचा सप्ताह होता आणि त्या सप्त्यामध्ये एक कीर्तनकार गैरहजर राहिले. कोरोनाचा काळ लागला होता. मग कीर्तन कोणा करायचं तर नियम करावा म्हणून मला आमच्या उद्धव महाराजांनी उभं केलं, आमच्या गुरुजींना. मला पहिलं कीर्तन म्हणले कीर्तन कर. मी म्हणलं मी काय बोलणार? म्हणले तुला जे जनाबाईविषयी मोती काहीतरी आमची चर्चा म्हणून बोलणं झालं आणि नियम झाला. मग तिथून नंतर थोडी माझ्यात ऊर्जा आली आणि नंतर मला उद्धव गुरुजीनं सांगितलं की आता तू काय कर, आळंदीला जा, आळंदीला जा आणि तू कीर्तन शिक. कारण तर माझे बोटं जाड आहेत, त्याच्यामुळं पकवाजा माझं जास्त भर नसायचा, म्हणून मग त्यांनी मला आळंदीला पाठवलं. आळंदीला गेल्याच्या नंतर मोतीराम महाराजाच्या फडावर कृष्णा महाराज शिंदे यांची संस्था, त्यांच्या संस्थेमध्ये मी दाखल झालो आणि त्यांच्या समवेत मी काही त्यांच्याकडून अध्ययन केलं. त्याच्यानंतर माझं अध्ययन मी गुरुवर्य भागवताचार्य रससिद्ध वक्ते नरेश बाबा ठाकरे यांच्या सानिध्यात मला 3 वर्ष घालवायला भेटले आणि त्यांच्या सानिध्यामध्ये मी कीर्तनाचा आणि आपल्या भागवत कथेचा अध्ययन केलं. आणि आता मी खरंच तुम्हा सर्वांच्या कृपा आशीर्वादानं, कारण तर माऊली ज्ञानोबारायांचा सुद्धा कृपा आशीर्वाद आमच्या पाठीमागं आहे, कारण तर अनाथाची माय आहे, ज्याला काहीच नाही, लाही लाही जीवाला झालं देते रे सावली, जगी ज्याला कोणी नाही त्याला माझी आळंदीची ज्ञानराज माऊली आहे.
महाराज, आतापर्यंत किती कीर्तन झाले आणि कथा किती झाल्या?
आतापर्यंत माझे कीर्तन बरेच झाले, कारण तर आता गेल्या 4 वर्षापासून मी कीर्तन करतोय, तर बऱ्याच ठिकाणी माझे कीर्तन झाले. आणि माझी प्रथम अशी इच्छा होती की माझी प्रथम कथा आळंदीत व्हावं, परंतु त्याच्या अगोदरच मला एका ठिकाणचा कॉल आला होता का कथा करण्याकरता, परंतु नाही, मी कथेला होकार दिला, परंतु माऊली ज्ञानोबारायांची पण इच्छा होती की माझी कथा त्यांच्याच कुशीमध्ये माझ्या माईपाशी व्हावं, त्याच्यामुळं माऊली ज्ञानोबारायाने ती तारीख माझी कॅन्सल केली.
हां, झाली. केली. बर.
आणि नंतर आमचे कृष्णाजी महाराज शिंदे जे आहेत, आमची मृदंगनाथ आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था आहे, त्या शिक्षण संस्थेमार्फत आमचा दरवर्षीचा एक सप्ताह असतो आणि त्या सप्त्यामध्ये आमच्या कृष्णाजी महाराजांनी सांगितलं की ह्या वर्षीची कथा तुम्हाला करायची. मी म्हणतो की मला माऊलीनंच त्या कथेसाठी बोलवलेलं आहे.
महाराज, तुमच्यासारख्या युवा कीर्तनकारांना सोनी मराठीसारख्या चॅनलनं तुम्हाला पहिल्यांदा एवढी मोठी संधी मिळाली, तिथलं ते सेटअप वगैरे सगळं बघून तुम्हाला कसं वाटलं?
मी तर म्हणतो की ते सोनी मराठी चॅनलनं आम्हाला बोलवलं, खरंच त्या सोनी मराठी चॅनलचे सुद्धा धन्यवाद आहेत, कारण तर त्या सोनी मराठी चॅनलनं नामांकित कीर्तनकार म्हणजे गाजलेले कीर्तनकार न घेता त्यांनी एक असा उपक्रम निरवला की या महाराष्ट्रामध्ये जे काही तळागाळात कीर्तनकार आहेत, जसं की आता मला मगवा कळालं की आपल्या माऊली कीर्तन सोहळा चॅनलचं सुद्धा तसंच आहे की जे असे फेमस नाही की बा ज्यांना कोणी विचारित नाही त्यांना मोठं करायचं जे काम आहे ते आपलं माऊली कीर्तन सोहळा सुद्धा करतो.
पहिल्यांदा तुमची तिथे निवड झाली आणि तुम्ही तिथे गेले, ते सेटअप वगैरे बघून काय घाबरले, काय काय वाटलं?
तिथं गेल्याच्या नंतर थोडं घबराट झाला होता, परंतु मोतीराम महाराज आणि माऊली ज्ञानोबारायाच्या सोबत असतील तर खूप बरं आहे. मारुतराव महाराजाचा आशीर्वाद सोपान काकाचा सोबत असल्यामुळं महाराज काहीच आपल्याला भेव वाटलं नाही. कारण तर जसं आपण नेमाच्या कीर्तना म्हणजे आपल्या मोतीराम महाराजाच्या परंपरेमध्ये आपल्याला रात्रभराच्या कीर्तनामध्ये 15 मिनिटाचा टाईम दिला जातो, तसं त्याही ठिकाणी त्यांनी 15 मिनिटाचा टाईम दिला आणि त्या 15 मिनिटामध्ये कीर्तनकाराला 2 अटी घातलेल्या होत्या. त्या 15 मिनिटामध्ये घेतलेल्या अभंगाचे चरण सोडवायचे, चारही चरण सोडवायचे.
चारी चरण.
आणि दुसरी गोष्ट, आपण कीर्तन करत असताना चरण आहे ते उचलायला आपण गायकाला सांगतो, तर गायकाला न सांगता आपण स्वतः म्हणायचं. म्हणजे कीर्तनकार किती सक्षम आहे, किती त्याचं गायन आहे हे पाहण्याकरता त्यांनी ह्या सांगितलेलं होतं.
महाराज, एवढं मोठं सेटअप असते तिथं, 10-20 कॅमेरे असतात, पुढे काय अंधार कसा असतोय वातावरण, ते पाहून कसं वाटलं?
त्यावेळेस आम्हाला स्टेजवर गेल्याच्या नंतर पुढं काहीच दिसत नव्हतं, प्रेक्षक पण दिसत नव्हते. फक्त जे आमचे प्रेक्षक होते जगन्नाथांना पाटील आणि राधाताई सानप हे एक दिसायचे आणि जे साईडला आमचे गायक वादक आहेत ते दिसायचे आणि पखवाजा दिसायचा, बाकी काहीच नाही. फक्त आम्हाला तर भीती वाटली होती. आणि एक महत्त्वाची गोष्ट होती, तिथं घड्याळ लावलेला होता.
अच्छा.
आपला एरवी घड्याळ दमन चालतो, त्या ठिकाणी एरवी 2 तास करतो, त्याच्यानं दमन चालतो.
2 तास कीर्तन करता तुम्ही?
त्यावेळेस 15 मिनिटात करायचं होतं, घडी एवढा फास्ट चालत होता, घडीकडे पाहिल्याच्या नंतर पुढं काय बोलायचं हे विसरून जात होतं माणूस. परंतु त्या सोनी मराठीचा एवढा आनंद वाटला आणि सर्व महाराष्ट्रातील मंडळींनी त्या सोनी मराठीच्या चॅनलला आम्हाला भरभरून सपोर्ट केला, त्याबद्दल महाराष्ट्रातील जनतेचे, प्रेक्षकांचे सुद्धा धन्यवाद मानतो.
जेव्हा तुमचं कीर्तन झालं तिथं आणि जेव्हा सोनी मराठीने प्रसारित केलं तेव्हा आनंद कसा वाटला?
त्यावेळेस आनंद फार होता, परंतु एक दुःखद घटना होती. कारण तर ज्यांची एक इच्छा होती, म्हणजे आमचे वडील, त्यांनी मला सांगितलं होतं की काही करायचं परंतु टीव्हीवर एकदा का होईना यायचं. परंतु आज 9 महिने होत आले आमचे वडील जाऊन. वडील गेल्याच्या नंतर सोनी मराठीला आमचा नंबर लागला. एवढीच एक दुःखद बातमी. भरपूर आनंद आहे, परंतु ते पाहण्याकरता आमचे वडील नाही राहिले याचं मात्र दुःख आहे.
वडिलाची पहिली पुण्यतिथी तुम्ही खूप जोरात साजरी करणार येणारी?
हा, ते 100%च करणार. अख्ख्या महाराष्ट्रानं मला कवाळलं, सांगितलं, समजवलं आणि अख्खा महाराष्ट्र माझं कौतुक करतो. परंतु माझ्या पाठीवरून महाराज शाबासकीची थाप आणि माझ्या डोक्यावरून हात फिरवणारा माझा तो हात गायब झाला, याचं मला फार दुःख आहे.
काय पुढे इच्छा काय आहे? आता सोनी मराठी गाजले, आता पुढे काय?
आता अशी एक इच्छा आहे की महाराष्ट्रामध्ये मीच नाही तर माझ्यासारखे जे 9 तरुण कीर्तनकार आहेत यांना सोनी मराठी नवी आणि इतर काही चॅनल असतील त्या चॅनलने सुद्धा संधी द्यावं आणि महाराष्ट्रामध्ये कीर्तनाची गरज आहे म्हणून प्रत्येक घरामध्ये कीर्तन पोहोचलं पाहिजे आणि कीर्तनानं परिवर्तन होतंय याच्या एवढं परिवर्तन कुठल्याच गोष्टीने होत नाही.
महाराष्ट्रातले स्टार कीर्तनकार आपल्याला टीव्हीवर, मोबाईलवर पाहायला मिळतात, तर साधारण कीर्तनकार दिसत नाहीत, त्यामागचं कारण काय?
कारण तर आता मगाशीच मी तुम्हाला सांगितलं की पहिलीच भीती घातल्या जाते की आपण तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. कारण तर तिथं जाण्याकरता स्टार लागतं, आपलं मोठं कीर्तन झालेलं पाहिजे, आपल्यासोबत समाज जुटलेला पाहिजे, आपल्याला पैसे भरावे लागतात, मग आपणच तिथं खचल्या जातो आणि आपण कुठं जाऊ शकत नाहीत ना. कारण तर आपण लहान असतो ना, कारण तर पैसा कमी असतो, आपल्याला कार्यक्रम, आपली प्रसिद्धी कमी असते, त्याच्यामुळं आपण तिथं पोहोचू शकत नाही.
तुमचे मित्र विष्णू महाराज तिसऱ्या फेरीपर्यंत मजल मारली त्यांनी, काय सांगणार?
खरंच मी भाग्यवान समजतो की मी सोनी मराठीमध्ये प्रवेश झाला आणि तिथे आमच्या दोघांची मैत्री झाली. त्या प्रसंगाने विष्णू महाराजांनी आपल्या परभणी जिल्ह्याचं नाव खरंच त्या ठिकाणी आमचे आता सतत बोलणं चालणं असतं. त्यावेळेस विष्णू महाराजांचं सांगतात तर प्रत्येक वेळेस म्हणतात मी आजपर्यंत इथपर्यंत आलो तर हे फक्त मोतीराम महाराजाच्या, मारुतराव महाराजाच्या, ठाकूरभाऊ महाराजांच्या, सोपान काका महाराजांच्या आशीर्वादामुळे आज मी तिसऱ्या फेरीपर्यंत टिकू शकलो आहे.
सोनी मराठीच्या अगोदर तेही कुठं सोशल मीडियाला नव्हते.
सोनी मराठीच्या अगोदर सोशल मीडियाला ते पण नव्हते आणि मी पण नव्हतो, कारण त्या सोशल मीडियाचं आम्हाला महत्त्व नव्हतं. परंतु आता आम्हाला कळालं की सोशल मीडियाचं महत्त्व किती आहे. कारण तर आम्ही इकडं 10 कीर्तनं करावं आणि सोशल मीडियाला एकच कीर्तन करावं हे त्याची बरोबरी करते. कारण तर एक कीर्तन जर आम्ही टीव्हीला केलं किंवा यूट्यूबला केलं तर ते एक कीर्तन कोणी शेतात बसलेला असू द्या तो तिथं पाहतो. कोणी म्हणजे तुकोबारायानं सुद्धा सांगितलं कामामध्ये काम काही म्हणा राम राम, त्या प्रकारे त्या युक्तीनं की कुठेही बसलेला असू द्या तो कीर्तन पाहू शकतो.